शेतकऱ्यांसाठी तुम्ही जरा झटताय ते जरा बरं वाटलं.
कसं एक लक्षात घ्या, सर्वच आपण फायद्यासाठी करायचं, हे आपण काय जाताना घेऊन जाणार नाहीये.
हां हां. नाही, बरोबर आहे की.
आणि इथं आज शेतकरी एवढा संकटात आहे, फार जीवाचं रान करून मेहनत करतोय, मे महिन्यापासून संकट आहे.
हां हां. अहो तुम्ही केलं 25 रुपये शेतकऱ्यासाठी, पण ते मुख्यमंत्र्यांनी आमचाच बुका आम्हाला लावायचं केलं की.
हा.
आमचाच बुका आम्हाला लावतायत की मुख्यमंत्र्यांनी, ती 15 रुपये आमच्याच ऊसातनं आम्हालाच 15 रुपये कपात.
नाही बघा, आता शेवट ज्याचा त्याचा भाग आहे, शेवट शासनाचा काय निर्णय होईल तो त्यांचा तो भाग आहे.
मग ते झालंच की.
पण शेवट एक मी लाखो शेतकऱ्यांच्या सानिध्यात राहून 50 वर्षाचं आमचं हे कुठंतरी आता उद्योग समूह, म्हणजे आम्ही 50वा वर्धापन दिन साजरा केला होता मधल्या काळात.
हं, हं. हं, हं, हं.
50 वर्ष शेतकऱ्यांनी आम्हाला कुठंतरी तळ हातावर घेतल्यासारखं सांभाळलं थोडक्यात या उद्योग समूहाला.
हां हां.
आणि आज तुम्ही एवढे मेहनत करून आमच्यावरती प्रेम दाखवून आमच्याकडे माल पाठवून त्याचा एक विश्वास निर्माण केला.
हां हां.
आणि अशा अवस्थेत ओला दुष्काळ हा जाहीर झालेला आहे, पण मी आज एवढी हालत पाहतोय शेतकऱ्यांची की 15-15, 20 फूट माती वाहून गेली सीना नदीच्या शेजारी.
हो, गेले गेले गेले. हां हां हां.
म्हणजे साधारणतः अर्ध्या किलोमीटर, 1 किलोमीटर, 2 किलोमीटरवर नदीचं पात्र तयार झालं, 5-5 किलोमीटर पात्र तयार झालं.
हां.
आणि आमची तुटपुंजी मदत, भले माझा एक खारीचा वाटा असेल, एवढी काय मोठी नाहीये.
नाही हो, पण अहो, करणारा दानशूर तर पाहिजे की, दानत तर पाहिजे ना तेवढी.
हा.
मन मोठं तर पाहिजे ना. मग आहे तुमच्याकडे, मग तो तुम्हाला नाही काय देणारा देण्याची दानत तर पाहिजे ना.
हा, तर हे बा की मी आजपर्यंत 35 वर्षात कुठल्या गाडीवाल्याला कमिशन दिलं नाही.
की
माझ्याकडे शेतकऱ्यांनी माल पाठवला आणि आज माझ्याकडे आल्यानंतर शेतकरी सांगतात की 20 रुपये 25 रुपये किलोची वाढ झाली, आमची रुपयाची वाढ झाली, 400 रुपये 500 रुपये वाढले.
हां. हो हो.
हे ते सांगतायत, ते अनुभव घेतात.
हं.
ठीक आहे, माझा तो पार्ट आहे, मी तुमची वाढून दिली, पण मला जे मिळालेले 2 रुपये आहेत त्यातले मी शहराने जर तुमच्यासाठी खर्च केले तर बिघडल कुठं?
हो, बरोबर आहे ना. हां.
ही भावना मी मनात ठेवली आणि आमच्या सगळ्या टीमनी त्याचा सगळं स्वागत केलं की बाबा नाही, आपल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचे.
नाही, तुम्ही असे ते अनाऊन्सिंग असं केलं की असं नाही की बाबा की समजा आमचा इंदापूर भागात दुसरं पाऊस नाही, अतिवृष्टी नाही, किंवा बाबा हवेली, जुन्नर, मावळ, मुळशी अशा भागात नाही किंवा माढा तालुक्यात झाली, असं तुम्ही मोजकं तालुका ठेवलं नाही, सरसकट केली या.
महाराष्ट्रातून कुठूनही येऊ द्या आपल्याला, मी तेच सांगितलं की जरी
हां, कुठून येऊ द्या. ते असं नाही की केलं की तुम्ही बाबा ठराविकच तालुक्यासाठी ते तुम्ही घोषणा केली आहे.
मला वाटते आपल्या पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात पाऊस कमी असेल, पण पावसामुळे नुकसान तर झालंय मे महिन्यापासून.
हो, भरपूर भरपूर मेपासून पाऊस भरपूर नुकसान झालं आहे.
मग माझी फुलना फुलाची पाकळी तुमच्यापर्यंत मदत होणार आहे, बरोबर?
हां हां.
दुसरा भाग, आज मी इंदापूरलाच होतो, सर्व व्यापाऱ्यांना कामगारांना बरोबर घेतलं.
हां हां हां.
50वा वर्धापन दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी तिथं आलो होतो.
आणि तिथं आज मी इंदापूरला आलेल्या शेतकऱ्यांचा माल हा तो मोटरसायकल घेऊन येतो, स्वतःच्या वाहनातून घेऊन येतो इंदापूरला.
हां हां हां.
तिथं काही ट्रान्सपोर्टिंग नाहीये.
हो हो. नाही नाही.
पण तिथं जी मजुरी आहे त्याच्यात 50% मी रिटर्न देण्याचा निर्णय घेतला.
हां.
आज इंदापूरला जो बी माल येईल त्याची जी काय मजुरी असेल त्यातले 50% हे शेतकऱ्याला परतावा करायचा.
हां. हां. हां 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 हां.
म्हणजे हा सुद्धा एक कुठंतरी बाबा हे इंदापूर तालुक्यातला छोटा शेतकरी असेल पण त्याचं नुकसान झालेलंच.
म्हणजे तुम्ही सगळ्यांना समान न्याय द्यायची भूमिका केली.
सगळ्यांना सगळ्यांना म्हणजे असं काही नाही की मी एक पुण्यासाठीच काहीतरी निर्णय घेतोय.
हं. हं.
व्यापाऱ्यांना पण सांभाळतोय, शेतकऱ्यांना सांभाळतोय. कुठंतरी व्यापाऱ्यांनी मला कुठंतरी विश्वास दाखवला, शेतकऱ्यांनी दाखवला आणि गाडीवाल्यांसाठी पण वेगळी हे केलेली. 3 महिने त्यांच्यासाठी सुद्धा वेगळं काहीतरी औचित्य साधून त्यांनाही लकी ड्रॉच्या माध्यमातून 3 महिने मी मदत करणार त्यांना सुद्धा.
हं, हं.
म्हणजे हा डिसेंबरपर्यंत.
डिसेंबरपर्यंत ना तुम्ही.
म्हणजे असं काही नाही, मी कुठलाच घटक सोडणार नाही की 50 वर्ष आमच्या सगळ्यांनी विश्वास ठेवलेला आहे.
नाही हो का, तुम्ही तुमच्याकडे लोकांनी माल टाको न टाको, तुम्ही कधीही म्हणला नाही की माझ्याकडे माल आणा, पहिली गोष्ट.
बोलणार पण नाही, बोलणार पण नाही.
दुसरी गोष्ट, तुम्ही ते 5-10 मिनिटाचं ते तुम्ही अंदाज सांगता, त्याच्यावर सगळे लोक नजर लावून आहे की बाबा काय अंदाज होतोय ते. त्याच्यावर बारी तुमच्याकडे जरी काय व्यापारी लोकांनी माल नाही दिला तरी पण लोक अंदाज घेतात ना, त्या व्यापाऱ्याला सांगतात ना की हां, जागेवर दिलं तर अंदाज घेतात ते.
हो हो हो, जागेवर देऊ द्या, जागेवर देऊ द्या. हम्म.
अंदाज देणारा तर पाहिजे ना. मग इथं तळागाळातल्या शेतकऱ्यांना काय तो माहिती होणार हो, रेट वाढले का कमी झाले ते मग माहितीच होत नाही.
हा, काहीच कळत नाही.
हे तुमच्या माध्यमातून लोकांना माहिती तर होतं या.
आज मला इंदापूरच्या व्यापाऱ्यांनी एक दुसरं सांगितलं की देशातला जो विक्रेता आहे पुढचा, म्हणजे जम्मूचा असेल, दिल्लीचा असेल, बिहारचा असेल, कुठला बी असेल, तो सुद्धा युट्यूब चॅनल पाहतो की महाराष्ट्रात काय रेट चाललेले आहेत.
हां. हां.
आणि हे व्यापारी सांगतात बाबा हे रेट चालल्यात, माझा जो काय माझा वाटा असेल, मला 2 रुपये मिळाले पाहिजे तेवढंच दे, पण इथं रेट वाढल्यात तू ताईट विक आणि हे युट्यूब चॅनल बघ.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर.
हे असं इथला आपला व्यापारी सुद्धा त्यांना सांगायला लागला महाराष्ट्रातला की बाबा इथं काय फुकाट मिळत नाही, तुला स्वतः ताईट विकावं लागेल आणि इथला शेतकरी माल देत नाही.
हां हां हां.
आता शेतकरी जागेवर बी ताईट झालाय आणि शेत त्यांना चांगला रेट देतात, तर तुम्ही जर रेट तिकडनं दिला तर आम्ही माल खरेदी करू शकतो, अन्यथा माल खरेदी करू शकत नाही.
हो, बरोबर आहे ना.
हा व्यापारी सुद्धा बोलायला लागला आता युट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
हो. आणि आम्हाला ते तुमचे 10 10:30 वाजता तुमची क्लिप सुटते, त्यामुळे आम्हाला रोजच्या रोज अपडेट मिळत आहे ना ते.
हो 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 हो. नाही कसं एक लक्षात घ्या, आपल्याला परमेश्वराने भरभरून दिलेलं आहे. आपल्याला आपल्या समवेत असणाऱ्या सगळ्या घटकांना न्याय देण्याची जर भूमिका परमेश्वराने कुठेतरी बुद्धी दिली असेल तर दिलाच पाहिजे.
हं. हं, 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 हं.
शेवट जाताना काहीच घेऊन जाणार नाही आपण.
नाही, बरोबर आहे ना.
इथंच सगळं सोडायचे.
नाही
पण हे आपल्या डोक्यात आहे की मला मला मला, पण मला म्हणण्यापेक्षा माझ्या समवेत असणाऱ्या सगळ्या घटकांना जर न्याय मिळाला तर तुम्हाला भरभरून सगळे देणार आहेत.
नाही, 3 दिवसापूर्वी मी बघितले ते, त्यावेळेस भारी वाटलं. म्हणलं शेटने लोकांसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी कोणतरी शेतकऱ्यांचा वाली आहे,
हम्म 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 हम्म.
देणारा तर पाहिजे की हो. मग तुमच्याकडे कोण काय लोकांकडे नाही का काय? कोट्यानी रुपये आहेत की, पण देण्याची दानत पाहिजे ना.
<laughs> खरंय.
मग ती 2 दिवस झालं फोन लावेन म्हणलं, पण आज वेळ मिळाला म्हणलं शेटला फोन लावा, पण फोन काय लागला नाही, वेटिंगच चालू होतं.
<laughs> हा, फोनच चालले होते माझे.
त्या तुम्ही जे शेतकऱ्यांना न्याय दिला तर त्याबद्दल आमच्या सर्व बाबुळगावच्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांतर्फे तुमचं अभिनंदन.
हा, धन्यवाद धन्यवाद साहेब.
अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, या एवढ्यासाठीच शेट फोन केला होता, बाकी काही सुद्धा नाही.
आम्हाला काही देऊ नका, फक्त बळीराजाने आम्हाला दुवा जरी दिली ना, एवढं माझ्याकडनं जर चांगलं कार्य होत असेल, दुवा जरी दिली तरी मला खूप बळ येणार आहे.
बऱ्यापैकी. अहो तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त बळ येतंय ना. तुम्ही जे वेळोवेळी अपडेट देत राहताय ना की रेट कधी वाढणार, कधी काय होतंय, कमी कमी कधी होतेत किंवा काय होतंय,
हा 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 हा
ते सांगतेत ना प्रत्येक वेळेस.
हा.
हां, त्यामुळं गेल्या वर्षीचं तुम्ही जे अपडेट देत गेला तसंच होत गेलं, आता बी अपडेट देत गेला तसंच होत गेलं. पण आता यंदा काय झालं, पावसामुळं थोडंसं बजेट हुकलं.
पाऊस. हम्म. हा, तरी तर हुकली ना. मी ते सांगितलं मला मार्च एप्रिलला सांगितलं होतं, गणित हुकल ते फक्त पावसामुळे हुकल, अन्यथा हुकणार नाही.
आता काय ते छटपूजेला काय, आता दिवाळीत छटपूजा आहे, तोपर्यंत काय ते काय होईल.
हा, मी सांगेन दिवाळीच्या अगोदर एक कोणत्या दिवशी मंदी होणार आहे, कोणत्या दिवशी तेजी होणार आहे, ह्या तारखा परफेक्ट सांगणार मी.
हां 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 हां.
त्या तारखानुसार तुम्हाला गणित लावायच्यात आणि आपलं नुकसान नाही करायचं, हे शेतकऱ्यांना मी स्पष्ट सांगणार.
नाही, आता बऱ्यापैकी माल हार्वेस्टिंग होत आलेत आणि जे काय राहिलेत ते आता काय छटपूजेलाच येणार आहेत ना.
हो,
आता गुजरात कर्नाटक चालू झालंय थोडंसं, आणि ते बी काय इतका माल चांगला नाही.
कर्नाटक राहील पण गुजरातचा एवढा लगेच नाहीये. गुजरातचा एक थोडासा मधला गॅप होता, पण गुजरातचा होईल जानेवारी फेब्रुवारी स्टार्ट परत.
हां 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 हां.
तर त्यामुळं व्यापाऱ्यांनी काही सांगू द्या. आणि राजस्थानला सुद्धा ह्या वर्षी नोव्हेंबरला जो माल चालू होतो तो फार डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या फर्स्टला चालू होतोय.
अहो लय नुकसान झालं हो. ते काय गेल्या वर्षी 150, 160, 170 रुपयांनी भाव घेतलाय, आता 80-90 रुपयांनी भाव घेतलाय, त्यामुळं बरंचसं नुकसान झालं.
खूप खूप खूप. तरी पण या ह्या सगळ्या मंदीच्या लाटामधून 10-20 रुपये कसा फायदा होईल हे आपण धोरण ठेवलं.
हां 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 हां.
भले मंदी जरी जागेवर झाली त्यापेक्षा 10-20 रुपये कसं मार्केटला वाढतील किंवा जागेवरचा व्यापारी.
नाही ते 150 रुपयांनी जर रेट राहिला असतं ना, आमच्यात इलेक्शन लागतंय डिसेंबर जानेवारी ग्रामपंचायतीचं, तोपर्यंत मग आम्हाला वाटतंय 5-25 तर सरपंच झाला असतं.
हा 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 हा.
<laughs> कोणी म्हणलं असतं मी सरपंच होणार, का तर पैसा बोलतो हो डाळिंबाचा.
<laughs> बरं बरं, नाही नाही, उलट ती मंदी झाली चांगलं असं म्हणावं लागेल की जर लई पैसा झाला असता तर सरपंच झाले असते आणि पुढचे 5 वर्ष त्यांना काहीच नसतं मिळालं शेतातनं.
अहो 5-25 तर सरपंच डिसेंबर पर्यंत होत होतं आणि भांडण तर काय मिळच नाही. अहो पोलीस स्टेशनच स्पेशल करावं लागलं असतं या बाबूरावला, अशी परिस्थिती झाली असते.
<laughs>
अहो उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशी परिस्थिती आहे.
हो का, राजकारणामध्ये काही नाही. मी हा ऐका ना, मी गावचा सरपंच पण भूषवलेला आहे 94 ते 99, 99 ते 2003 पर्यंत मार्केट कमिटीचा संचालक पण झालो, उपसभापती झालो पुण्यासारख्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघात उरळी कांचनच्या मी फक्त 80 मतांनी पडलेलो आहे बंडखोर.
नाही पण ते काय होतंय, टच आहे ना, टच आहे ना. हां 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 हां.
पण मी पडलो त्याला चांगलं म्हणेल, आणि जसं तुम्हाला आता मंदी झाली त्यालाही चांगलं म्हणेल, कारण मी पडलो नसतो तर मी 5 वर्ष राजकारणातच राहिलो असतो आणि मी डाळिंब धंद्याकडे दुर्लक्ष केलं असतं. पण मी पडलो 2007ला.
नाही या रेटमुळं लोक जाग्यावर आणली, जे काय हवेत होती ना ते जाग्यावर आणली, जाग्यावर आणली.
<laughs> हो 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 हो.
नाहीतर लोकांचं काय होतं, जास्त पैसा झाला की अरे रवीचीच भाषा चालू होती.
हा का
हा, मापापेक्षा जास्त मिळालं की तसं होतंय हो ते.
निसर्गाच्या हातात आहे की तुम्ही लय उंचीवर उडायला लागला की तुम्हाला जमिनीवर आणायची, फक्त निसर्गच करू शकतो.
हो जमीन हां
काय अडचण नाही.
हां.
नक्की आता तुम्ही एवढा आठवणीने मला फोन केला की बाबा शेतकऱ्यांसाठी तुम्ही करताय ते चांगलं करताय, पण एक शेतकऱ्याचा सुपुत्र आहे, शेतकऱ्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार.
नाही आम्हाला ते भारीच वाटलं ना, कारण कसं होतंय की आता ज्या काय शासकीय घोषणा होत्या ते.